अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं. दिल्लीत रोहित शर्मा आणि विराट कोहलीला एकत्र पाहून सर्व भावूक. टीम इंडिया ऑस्ट्रेलियासाठी रवाना. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात दोन सामन्यांची कसोटी मालिका खेळवण्यात आली. या मालिकेत भारताने दोन शून्य अशा फरकाने मालिका जिंकली. आता टीम इंडिया आज सकाळी दिल्लीवरून ऑस्ट्रेलियासाठी रवाना झाली आहे. भारतीय क्रिकेट संघाचे दिग्गज खेळाडू रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्यासह इतर खेळाडू दिल्ली विमानतळावर पोहोचले आहेत. मात्र यावेळी सगळ्यांचं लक्ष रोहित शर्मा आणि विराट कोहलीकडे होतं. दरम्यान रोहित शर्मा काल मुंबई विमानतळावरून दिल्लीसाठी रवाना झाला, तर कालच लंडनवरून विराट कोहली दिल्लीत पोहोचला. दिल्लीत टीम इंडियाचे सर्व खेळाडू दाखल झाल्यानंतर सर्व ऑस्ट्रेलियासाठी रवाना झाले. विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. त्यामुळे रोहित शर्मा आणि विराट कोहली आता फक्त एकदिवसीय क्रिकेट खेळतात. तसेच ऑस्ट्रेलिया दौऱ्याआधी रोहित शर्मा एकदिवसीय संघाचं कर्णधारपद देखील काढून घेण्यात आलेलं आहे. आता शुभमन गिल भारताच्या एकदिवसीय संघाचा कर्णधार असेल. ऑस्ट्रेलिया दौऱ्यात प्रथम तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळली जाईल. पहिला एकदिवसीय सामना एकोणीस ऑक्टोबर रोजी ऑप्टस स्टेडियमवर खेळला जाईल. दरम्यान ऑस्ट्रेलियाच्या या दौऱ्यानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहली एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेणार असल्याची चर्चा रंगलेली आहे. त्यातच अनेक दिवसांनी रोहित शर्मा आणि विराट कोहलीला एकत्र पाहून सोशल मीडियावर चाहते भावूक झाले आहेत. अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं अशा प्रकारच्या भावना नेटकरी व्यक्त करत आहेत. जवळपास सात महिन्यानंतर रोहित आणि विराट टीम इंडियाच्या जर्सीत दिसणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.